कालसर्प पूजा करण्याच्या नावाखाली भाविकांची दिशाभूल करून भावनिक लूट केली जाते असं समोर आलंय. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टनं अशा मोबाईल ॲप्लिकेशनवर बंदी घालण्याची मागणी पोलिसांकडे केली. तसेच भाविकांनी भूलथापांना बळी न पडण्याचं आवाहन विश्वस्तांनी केले. पितृपक्षात 10 ते 15 हजार भाविक विविध प्रकारच्या पूजा विधींसाठी त्र्यंबकेश्वरमध्ये येत असतात. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद उगले यांच्याकडून. प्रमोद, अशा पद्धतीनं कालसर्प पूजेचं सध्या फॅड आलं असं म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात पितृपक्षात इथे या पूजांसाठी भाविक येतात, मात्र त्यांची फसवणूक सुद्धा होती.
आता सध्या पितृपक्षाला सुरुवात झाली आणि त्र्यंबक नगरी दिवसाला 25 ते 30 हजार लोक जवळपास दर्शनाला येतात. त्यातले 10 ते 15 हजार लोक हे कालसर्पयोग ही शांती करण्यासाठी येतात आणि अनेक घटनांमधून असं समोर आलंय की काही ऑनलाईन ऍप्लिकेशन्सच्या माध्यमातून अनेक भाविकांना चुना लावण्याच्या घटना हल्ली समोर आल्या आहेत. यात आर्थिक फसवणूक ही मोठ्या प्रमाणात झाल्याचं समोर येतंय. विशेष म्हणजे कालसर्पयोग जी पूजा आहे ती नारायण नागबली असेल, कालसर्पयोग असेल, ही फक्त पितृपक्षातच केली जाते आणि त्यासाठी जवळपास पूर्ण Maharashtra भरातून नाही तर जगभरातून लोक त्र्यंबक नगरीत येतात आणि त्यासाठी अनेक ऍप्लिकेशन्स ही बाजारात आलेली आहेत आणि त्या थ्रू लोकांची फसवणूक केली जायला इथं समोर येतंय.
होय, ठीक
मंदिर प्रशासनानेही अशी माहिती दिली की भूलथापांना बळी न पडता फक्त मंदिर प्रशासनाचे जे अधिकृत पुजारी आहेत किंवा जे तिथले पारंपरिकरित्या असलेले पुजारी आहेत यांच्याकडून प्रत्यक्ष भेटूनच ही पूजा करावी असे आवाहन देखील मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी. तर कालसर्प पूजेच्या नावाखाली भाविकांची दिशाभूल केली जाते. ॲप तयार करण्यात आलंय कालसर्प पूजा नावाचं. त्र्यंबकेश्वर मंदिरात कालसर्प योग पूजाविधी होत नाही. त्र्यंबकेश्वरमध्ये इतर पूजाविधी ठरवून दिलेल्या ठिकाणीच होतात. भाविकांचा गैरफायदा घेऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन धारक एजंट माहिती देतात. माहिती नसल्यामुळे परप्रांतीय भाविक ॲप आधारे पूजाविधी करतात. कालसर्प पूजेच्या नावाखाली अशा पद्धतीनं भाविकांची लूट सुरू आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.